नालीत पाय अडकून पडलेल्या महिलेने चक्क नगरपालिका बांधकाम विभाग अभियंत्याच्या विरोधात शहर पोलीस स्टेशनला दिली तक्रार. नगरपालिकेमार्फत pusad शहरात सुरू असलेले विकास काम आणि नगरपालिकेमधील अधिकारी आणि कर्मचारी यांचा व्यवहार जणू अवघड जागेचे दुखणे झालेले आहे. सांगताही येत नाही आणि बोलताही येत नाही आणि सांगितले तरी त्यावर काही उपाययोजनाही केल्या जात नाही. सुमारे 3 महिन्यांपूर्वी तुकाराम बापू वाड येथे नालीचे बांधकाम केले होते, तेही अपुरे, त्यावर धाबा टाकण्यात आलाच नाही. परंतु आज त्या नालीमध्ये एक 50 वर्षीय महिला पडली आणि त्या महिलेस गंभीर दुखापत झाली. सविस्तर बातमी अशी की तुकाराम बापू वाडीतील रहिवासी असलेली सौ शोभा सुभाष खापरकर वय 50 वर्ष हे आपल्या नातवाला घेऊन शाळेत जात असताना नगरपालिका बांधकाम विभाग मार्फत बांधण्यात आलेल्या अर्धवट नालीला पार करत असताना त्या अर्धवट नालीबाहेरील गजामध्ये सौ शोभा खापरकर यांचा पाय अडकला व त्या नालीमध्ये रपसप पडल्या. या घटनेत सौ शोभा यांच्या डोळ्याला, डोक्याला, छातीला, पोटाला आणि पायाला गंभीर दुखापत झाली. या घटनेमुळे संतापलेल्या तुकाराम बापू वाड वासियांनी नगरपालिका बांधकाम विभाग गाठले, परंतु त्यांना बांधकाम विभाग प्रमुख तथा इंजिनियर श्री अक्षय राठोड यांनी संपूर्ण तुकाराम बापू वाड वासियांना दुय्यम वागणूक देत तिथून हाकलून लावले. त्यानंतर सर्व महिलांनी pusad शहर पोलीस स्टेशन गाठून शासकीय कामात कसूर करणाऱ्या तसेच घडलेल्या अपघातास सर्वस्वी जबाबदार असणाऱ्या बांधकाम विभाग इंजिनियर श्री अक्षय राठोड व संबंधित बांधकाम ठेकेदार यांच्यावर शासनाच्या प्रचलित कलमानुसार गुन्हा नोंद करून उचित कारवाई करण्यात यावी व नुकसान भरपाई देण्यात यावी अशा प्रकारची लेखी तक्रार दिली आहे. यावर शहर पोलीस स्टेशन मार्फत फिर्यादीमार्फत दिलेली तक्रार मुख्याधिकारी नगरपालिका pusad यांना पाठवून लवकरच यावर उचित कारवाई करू असा शब्द दिला. बघू सामान्यवर्गीय तुकाराम बापू वाडवासी यांचा विजय होतो की धनाढ्य भ्रष्टाचारी प्रवृत्तीच्या सामान्य जनतेच्या मृत्यूस कारणीभूत ठरणाऱ्या अधिकाऱ्यांचा विजय होतो.
शोभाबाई सुभाष खापरकर. मी चालू होतो शाळेतून पोरीला घेऊन तर तिथं नालीवर पडलो पडलो तर सगळ्या बाया जमा झाल्या. त्यांनी मला इकडं आणलं नगरपालिकामध्ये. नगरपालिकामधून त्या साहेबांना हाकलून दिलं. हाकलून दिलं तर मग मी तशी पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनमधून मग रिपोर्ट दिला. रिपोर्टमधून मग मेडिकलला नेलं.
कुठं कुठं मार लागला तुम्हाला?
मार लागला, कपाळाला लागला, डोळ्याला लागला, गालाला लागला, पुन्हा कमरेला, टोंगळ्याला.
तुम्ही जेव्हा नगरपालिकेत गेलते, तुम्हाला तिथल्या अधिकाऱ्यांना हाकलून दिलं का?
हो.
काय म्हणजे तुम्हाला मोठ्या अधिकाऱ्याला भेटा असं तसं म्हणे का?
हो, मोठ्या अधिकाऱ्याला भेटा म्हणे.
हा.
त्यांनी आम्हाला हाकलून दिलं.
बरं, आता तुम्ही शहर पोलीस स्टेशनला आले आणि तक्रार दिली.
हो. हो.
बरं, पोलीस अधिकाऱ्यांनी घेतली ना ती?
हो.